आव्हाडांचं हे भाषण झाल्यानंतर ते व्हायरल झालं आणि त्यानंतर सगळ्यात आधी त्यांना घरचा आहेर हा रोहित पवारांनी दिला. यामागचं नेमकं कारण काय?
एकतर शिर्डीला जे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं शिबिर चाललंय त्याला rohit pawar उपस्थित नाही आहेत. त्याची एक वेगळी खमंग चर्चा चालली की ते का उपस्थित नाही आहेत. rohit pawar हे sharad pawar यांचे नातू, sharad pawar गटाचे आमदार आणि त्यांनी अलीकडं जी त्यांची आठशे किलोमीटरची यात्रा काढली त्या यात्रेमुळं त्यांच्याविषयीनं एक वलय निर्माण झालेला आहे, खास करून sharad pawar गटाच्या तरुण कार्यकर्त्यांमध्ये, की संघर्ष करणारा एक आमचा आमदार आहे जो शरद पवारांचा नातू आहे. ते काल आणि आजही म्हणजे या शिबिरालाच ते गैरहजर आहे. त्यांच्याविषयी जितेंद्र आव्हाडांनीच प्रसारमाध्यमांना काल सांगितलं की त्यांना कावीळ झाला. सुप्रिया सुळेंनी सांगितलं की नाही, ते ती संघर्ष यात्रा करून थकलेत आणि मग तो थकवा दूर करण्यासाठी ह्या सगळ्या नाताळाच्या सुट्ट्या आला, त्याला एक्सटेन्शन सुट्ट्या म्हणून ते सपत्नीक कुटुंबासह परदेशात गेलेले आहे. आज जितेंद्र आव्हाडांनी सांगितले की rohit pawar हे अबुधाबीमध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे rohit pawar यांनी या शिबिराकडं पाठ वळवलेली आहे. हे शिबिर आठ दिवसापूर्वीच ठरलेलं आहे. rohit pawar त्यांना जर का खरंच असं वाटलं असतं की या शिबिराला त्यांनी उपस्थित राहावं तर ते राहू शकले असते. म्हणजे अबुधाबी म्हणजे काही एकदम असं स्वित्झर्लंड नाही आहे. म्हणजे अबुधाबी ठीक आहे, ते नंतरही जाऊ शकले असते. म्हणजे काय असं काही टुरिस्ट डेस्टिनेशन असं नाही आहे की एकदा प्लान ठरल्यावरती तो कॅन्सल होऊ शकत नाही. अबुधाबी is ठीक आहे, पण ते नाही आहेत. त्यांनी जे काल ट्विट केलं ना, ते ट्विट जितेंद्र आव्हाडांना लागलंय आणि त्यांचं ट्विट हे त्यांनी इतकं मॅच्युअर्डली केलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी काही स्कोअर सेटल केलेले आहेत. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड हे ajit pawar विरोधक म्हणून शरद पवारांबरोबर दिसत आहेत आणि दुसरा जो एक गट आहे सुप्रिया सुळे, रोहित पवार आणि आणखी काही, ही लोक भाजपच्या विरोधात आपल्याला संघर्ष करायचा आहे. म्हणजे काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या व्यासपीठावरही आजही ज्या पद्धतीची भाषणं झाली त्या शिबिरामध्ये अजित पवारांविषयीचा एक राग सगळ्यांचा उफाळून आलेला आहे की त्यांनी त्यांचे काका sharad pawar यांना डीच केलेला आहे, डिवचलेला आहे, त्यांना दगा दिलेला आहे. रोहित पवारांनी जितेंद्र आव्हाडांच्या या वक्तव्यानंतर जो वाद झाला, बातमी वाऱ्यासारखी नॅशनल टेलिव्हिजनपर्यंत गेली, म्हणजे राष्ट्रीय स्तरावरती गेली. त्यानंतर रात्रीच ट्विट करून आपल्याच पक्षाला आणि जितेंद्र आव्हाडांना घरचा आहेर दिलेला आहे. त्यांचं ट्विट हे केवळ जितेंद्र आव्हाडांसाठी घरचा आहेर नाही आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटासाठी सुद्धा घरचा आहेर आहे. ते मी वाचून दाखवतोय. रोहित पवारांनी जे काल ट्विट केलं ते असं आहे: आज नको त्या विषयावर बोलून वाद ओढवून घेण्यापेक्षा राज्यातील वाढती बेरोजगारी, ढासळलेली कायदा व सुव्यवस्था, महिलांची असुरक्षितता, शेतमालाला भाव नसणं, महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये पळवणं, जाती जातींमध्ये निर्माण केला जाणारा तणाव या ज्वलंत विषयावर बोलून सरकारला धारेवर धरण्याची अधिक गरज आहे. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असून याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्यानं कुणीही याचं राजकारण करू नये. याचा अर्थ जितेंद्र आव्हाडांनी राजकारण केलं असं ते सांगतायत अप्रत्यक्षपणे. पण देवधर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाभ, म्हणजे त्यात सर्वच आले. विरोधी पक्ष जे काही देवधर्माच्या नावावरती राजकारण करत असेल त्यांनाही ते बोलतायत आणि जितेंद्र आव्हाड यांनाही त्यांनी एक प्रकारे समज दिलेली आहे. पुढे त्या ट्विटमध्ये शेवटी रोहित पवार असं म्हणतायत, अशा राजकीय व्यापाऱ्यांना जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं देव या विषयावर अनावश्यक बोलून विरोधकांच्या सापळ्यात, ट्रॅपमध्ये सापळ्यात न अडकण्याचं भान सर्वांनीच ठेवलं पाहिजे, अशी एक नागरिक म्हणून माझी भावना आहे. रोहित पवार जे काही बोलले त्यामधला मतितार्थ असा आहे की भाजप असेल किंवा त्यांच्यासोबतचे जे पक्ष असतील किंवा राम मंदिराचं जे राजकारण केलं जातं, जे उघडपणे दिसतंय ते त्यांना लखला, पण तुम्ही त्यांच्या ट्रॅपमध्ये का अडकता? तुम्ही जो नाहक वाद निर्माण केलेला आहे त्याचा फायदा तुमच्या पक्षाला, तुमच्या आघाडीला काय आहे? या सर्वसामान्यांचे विषय कुठं आहेत त्या विषयावरती तुम्ही बोलणं अपेक्षित आहे. तुम्ही नको तो वाद का उकरून घेतायत? हे हा तर व्यापार झालाय. आणि कुठेतरी ते एक अशी हिंट देत आहेत की तुम्ही असं वक्तव्य करून तुमच्या मतदारसंघामधली जी वोट बँक तुमची आहे ती चुचकारण्याचा प्रयत्न करताय, पण त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि महाविकास आघाडीचं नुकसान होतंय हेही अप्रत्यक्षपणे रोहित पवार यांनी या ट्विटमध्ये मांडलंय. आणि मग रोहित पवारांचं हे ट्विट आल्यानंतर आज जितेंद्र आव्हाडांनी रोहित पवारांचा खरपूस समाचार घेतला. ते असं म्हणाले, रोहित पवारांबाबत मी बोलणार नाही, मी बोलणार नाही कारण ते लहान आहेत, त्यांची पहिलीच टर्म आहे, रोहित पवारांच्या आमदारकीची पहिली टर्म आहे. रोहित पवारांना अबुधाबीमध्ये बसून बोलणं सोपं आहे. म्हणजे रोहित पवारांच्या ट्विटला उत्तर देताना आज जितेंद्र आव्हाडांनी आणखीन एक नवीन बातमी, माहिती दिली की रोहित पवार हे अबुधाबीमध्ये बसून बोलतायत, म्हणजे ते तिकडे गेलेले आहेत. आता अबुधाबीमध्ये रोहित पवार कोणासोबत गेले आहेत?
चर्चा अशी आहे की शिंदे गटाच्या एका हाय प्रोफाईल आमदारासोबत त्यांच्या कुटुंबाबरोबर यांचं कुटुंब हे अबुधाबीला गेलेले आहे. आता rohit pawar जर का शिंदे गटाच्या आमदारासोबत फॅमिली टूरवर गेले असतील तर मग हे कसं काय? जितेंद्र आव्हाड हा प्रश्न उद्या उपस्थित करतील. मी तर पक्षाच्या व्यासपीठावरती बोललो तर तुम्ही मला इतकं ऐकवलंय, सगळं काही शिकवलंय, मग आता तुम्ही सत्ताधारी पक्षाच्या आमदाराबरोबर अबुधाबीला कसे जाता, असा प्रश्न जर का जितेंद्र आव्हाडांनी विचारला तर इथेच राजकारण आहे आणि शरद पवारांच्या पक्षात हे राजकारण चाललंय.